नमस्कार मित्रांनो, तुम्ही सेंद्रिय शेती किंवा ऑर्गॅनिक उत्पादन विकण्याचा विचार करत आहात का? पण तुम्हाला माहीत नाही की कोणते प्रमाणपत्र घ्यावे, कसा अर्ज भरायचा आणि कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. तर चिंता करू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेंद्रिय उत्पादन विकण्यासाठी लागणारी सर्व प्रमाणपत्रे आणि ती मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे हे संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण जाणून घेऊयात प्रमाणपत्रे आवश्यक का आहेत. जर तुम्हाला सेंद्रिय उत्पादने बाजारात विकायची असतील तर सरकारने प्रमाणपत्र घेणे बंधनकारक केलेले आहे. या प्रमाणपत्रांमुळे तुमचे उत्पादन अधिकृत सेंद्रिय म्हणून मानले जाते. तुम्ही मोठ्या बाजारपेठांमध्ये विक्री सुरू करू शकता. ग्राहकांचा विश्वास वाढतो आणि उत्पादनाचा दर चांगला मिळतो. चला आता पाहूयात कोणती प्रमाणपत्रे आवश्यक आहेत आणि त्यांचा अर्ज कसा भरायचा. तर सर्वात प्रथम आहे P G S India certification. तर हे कोणासाठी? तर छोट्या शेतकऱ्यांसाठी, ते छोटे शेतकरी गटांसाठी. अर्ज कुठे करायचा? तर खाली दिलेल्या या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज भरू शकता. याची किंमत आहे साधारण दोन हजार रुपयापर्यंत याचा खर्च येतो आणि वेळ आहे तीन ते सहा महिने. या कालावधीत तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळून जाईल. आता पी जी एस इंडियासाठी अर्ज कसा भरायचा? तर खाली दिलेल्या या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज भरू शकता. त्यावरती न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा, व्यक्तिगत माहिती भरा, म्हणजेच नाव, आधार क्रमांक, पत्ता, मोबाईल नंबर. त्यानंतर शेतीचा तपशील म्हणजेच एकूण जमीन व पीक प्रकार हे भरायचं आहे. त्यासाठी अत्यावश्यक कागदपत्रे जे काय आहेत ते तुम्हाला अपलोड करावे लागतील आणि सबमिट करून त्याची काय फीज असेल ती भरून तुम्ही हा अर्ज सबमिट करू शकता. दुसरा आहे N P O P certification. हे मोठ्या शेतकरी आणि व्यापारी लोकांसाठी आहे. तर हा अर्जही तुम्ही खाली दिलेल्या या वेबसाईटवरती भरू शकता. किंमत आहे दहा ते पंचवीस हजारपर्यंतचा खर्च येतो याला आणि वेळ कालावधी आहे सहा ते बारा महिन्यांचा. एन पी ओ पीसाठी अर्ज कसा भरायचा? तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करा आणि नोंदणी करा. व्यवसाय माहिती आणि शेत जमिनीचा तपशील भरा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, फीस भरा आणि सबमिट करा. तिसरा आहे F S S A I licence अन्न प्रक्रिया करण्यासाठी. तर हे कोणासाठी आहे? जे अन्न प्रक्रिया उद्योग उद्योजक आहेत हे त्यांच्यासाठी आहे. तर हा अर्ज कुठे भरायचा? तर खाली दिलेल्या या वेबसाईटवरती तुम्ही हा अर्ज भरू शकता आणि त्याची किंमत आहे साधारण एक हजार ते साडेसात हजारापर्यंत त्याचा खर्च आहे आणि वेळ आहे तीस ते साडेतीस महिने. तर एफ एस एस ए आयसाठी अर्ज कसा भरायचा ते आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम F S S A I portal उघडा, न्यू लायसन्स रजिस्ट्रेशनवरती क्लिक करा, व्यवसाय प्रकार निवडा आणि फॉर्म भरा, कागदपत्रे अपलोड करा आणि शुल्क भरा. अर्ज स्थिती ऑनलाईन तपासा.
आता पुढील आहे Jaivik Bharat लोगो. तर हा कोणासाठी आहे? हे ब्रँडेड सेंद्रिय उत्पादनासाठी आहे. तर याचा अर्ज तुम्हाला कसा भरायचा आहे, खाली दिलेल्या या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करा आणि त्याच्यावरती गेल्यावर तुम्ही हा अर्ज भरू शकता. याची किंमत मोफत आहे. फक्त यासाठी तुम्हाला लागणार आहे एफ एस एस ए आयचं प्रमाणपत्र आणि वेळ आहे पंधरा ते तीस दिवसाचा कालावधी. तर आणखी एक आपण जाणून घेऊयात, त्यासोबत तुम्हाला अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते कोणते लागतील. तर शेत जमिनीची मालकी किंवा भाडे करारपत्र लागेल, माती परीक्षण अहवाल लागेल, शेती व्यवस्थापन अहवाल लागेल, जी एस टी नोंदणी जर तुमचा व्यवसाय असल्यास आणि आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती लागेल. तर हा अर्ज भरताना घ्यावयाची तुम्हाला काळजी: योग्य वेबसाईटवरती अर्ज करा, दलालांपासून सावध राहा, कागदपत्रे व्यवस्थित अपलोड करा, अस्पष्ट स्कॅनिंग टाळा, सरकारी नियोजनांचा लाभ घ्या. काही योजनांमध्ये प्रमाणपत्र मोफत केलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये आपण सेंद्रिय उत्पादन विकण्यासाठी आवश्यक प्रमाणपत्रे आणि अर्ज कसा भरायचा याची याची संपूर्ण माहिती घेतली आहे. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या काही प्रश्न असेल तर कॉमेंट्समध्ये मी तुम्हाला उत्तर देईल. आणि हो, अशा महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत happy organic farming. Thank you.